पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक दोन, ओळी क्रमांक एकाहत्तर. सर्वं हृदय कलहारी तेत कारुण्य वेळेच्या भरी लागला म्हणून लहरी भाजीची ना हे जाणून एसी प्रौढे जो दृष्टी सेवेची विस फेडे तो धावया श्रीहरी गारुडी पातला की. तसे पांडुकुमरा व्याकुळा मिरवतसे श्रीकृष्णा जवळा तो कृपावशे अवलीळा रक्षिलाता. म्हणून तो पार्थो मोफणी ग्रस्तू म्या म्हणितला हा हेतू जाणून या. मग देखा तेथ पाल्गुनू घेतला असे भ्रांती कवळणू जैसा गणपटळे भानू आच्छादीजे त्या परी तो धनुधरू झालासे दुःखे जर्जरू जैसा ग्रीष्मकाळी गिरीवरू वनवला का. म्हणून सहजे सुनीळू कृपामृते सजळू तो वळासे गोपावाळू महामेघू. ते सुदानांची गुती तोची विगुलता झळकती गंभीर वाचा ते आयती गणनेची. आता तो उदार कैसा वर्षल तेने अर्जुना चळू निवेल मग नवी रूढी फुटेल उन्मेषाची. ते कथा ऐका मनाच्या अनुरानुका ज्ञानदेव म्हणे देखा निवृत्तीदासू. संजय वाच एव मुक्ता ऋषिकेशं गुडाकेश परन्तपः नो यस इति गोविंद मुक्ता तूष्णी बभूवः. ऐसे संजीवसे सांगतो म्हणे राया तो पार्थो पुनरपि शोकाकळी तो काय बोले. ऐके सखे दू बोले श्रीकृष्णा ते आता नावावे तुम्ही माते मी सर्वता नुंजे ते भरवसेने. ऐसे एकी हेळा बोलिला मग मौन धरून ठेला ते श्रीकृष्णा विस्मपातला देखून तया ते. तमोवाच ऋषिकेशः प्रसन्निव भारतः सेनयोरुभयोर्मध्ये विशदन्तमिदं वचः. मग आपला चित्ती म्हणे येथे काय आदरले येणे अर्जुन सर्वता काय नेने काय केजे. हा म्हणजे आता कवने परे कैसेने धीरू स्वीकारे जैसा ग्राते पंचाक्षरी अनुमानिका. नात्रे असाध्य देखुने व्याधे अमृता समदिव्य औषधे वेदसूची निरवधी निंदानीची.
तैसे वीरत्वसे श्री अनंतू तया दोन्ही सैन्य आणतू जया परी पार्थू भ्रांती सांडे. ते कारण मनी धरिले मग सरोष बोले आदरिले. जैसे मातीच्या कोपी थोकले स्नेहाती की औषधाच्या कडूपटपणे जशी अमृताची पुरवणी ते आज न दिसे परिगुणी प्रकट होये. तसे वरी वरी पाहता उदासे आत तरी अति सुरसे ते वाक्य ऋषिकेशे बोलो आदरिले. श्री भगवान वाच. अशोच्यानवशोस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे गतासून गतासूंच नानुशोचन्ति पंडिताः. मग अर्जुना ते म्हणितले आम्ही आज हे नवल देखिले जे तुवा आदरले महाजरीची. तू जाणता तरी म्हणविसी परी निनविते न सांडिसी आणि शिको म्हणून तरी बोलसी बहुसाल नीती. जात्यंदा लागी पिसे मग तैसरा दावे जैसे तुझे शहाणपण तैसे दिसतसे. तू आपण पे तरी नेनसी पर्या कौरवाते शोचू पासी हा बहु विस्मय आम्हासी पुढत पुढती. तरी सांग पा अर्जुना तुझपासून स्थिती या त्रिभुवना हे आदि विश्वरचना ते लटके काय. हे समर्थू एक आती तयापासून भूते होते तरी हे वायांची काय बोलती जगा माझी. हो का सांप्रतेसे झाले जे हे जन्म मृत्यू त्वा सर्जिले आणि नाशू पावी नाशिले तुझे निकाये. तू ब्रह्मलेपणे अहंकृती यासी घातून दर्शी चित्ती तरी सांगे काय हे होती चिरंतन. की तू एक वदिता आणि सकळ लोको हा मरता ऐसी भ्रांती धनी चित्ता येऊ देसी. अनादि सिद्ध हे आगवे होत जात स्वभावे तरी तुवा का शोचावे सांगे मज. परिमूर्खपणे नेसी न चिंतावे ते चिंतसी आणि तुची नीती सांगसी आम्हा प्रती. देखे विवेकी जे होती ते देवांती न सोचिती जे होईन जाय हे भ्रांती म्हणून या. न त्वेवाहं जातु नासं न त्वं नेमि जनाधिपः न च वयं न भविष्यामः सर्वे वयमतः परम. अर्जुना सांगे नायक येत आम्ही तुम्ही देख आणि हे भूपती आशेख आदी करुणे नित्यता ऐसीची असोनी नात निश्चित क्षय जाऊनी हे भ्रांती वेगळी करुणी दोन्ही नाही. हे उपजे आणि नाशे ते मायावशे दिसे एरवी तत्वता वस्तू जे असे ते अविनाशची. जैसे पवने तोय हलविले आणि तरंग आकार झाले तरी कवने जन्मले म्हणून येतेथ. तेची वायूचे स्फुरण ठेले आणि उदक सहज सपाट झाले तरी आता काय निमाले विचारी पा.
देहिनोऽस्मिन् यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहान्तप्राप्तिर्धीरस्तत्र न मुह्यते. ऐके शरीर तरी एक परिवयसा भेद अनेक हे प्रत्यक्ष देख प्रमाण तू. येत कौमारत्व दिसे मग कारुण्य ते भ्रंशे परिदेह चिन्ह नाशे एकेका सवे. तशी चैतन्याच्या ठाई हे शरीरांतरे होती जाती पाही ऐसे जाणे तया नाही व्यामोह दुःख. मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुखदुःखदा आगमापनीयो नित्यास्तत्त्वास्तिक्षस्व भारत. येत नावया हेची कारण जे इंद्रियाधीनपण ती अकाळीचे अंतकरण म्हणून भ्रमे. इंद्रिय विषय सेविती ते हर्ष लो शोक उपजिती ते अंतर अल्पविजिती संगेने. जया विषयांच्या ठाई एक निष्ठता काही नाही ते दुःख आणि काही सुखही दिसे. देखे शब्दाची व्याप्ती निंदा आणि स्तुती ते द्वेषाद्वेष उपजती श्रवणद्वारे. मृदु आणि कठीण हे स्पर्शाचे दोन्ही गुण जे वपुचे संगे कारण संतोष खेदा. व्यासुर आणि सुरेख हे रूपाचे स्वरूप देख जे उपजवी सुखदुःख नेत्रद्वारे. सुगंधू आणि दुर्गंधू हा परिमळाचा भेदू जो ग्रहणासंगे विषादू तोषू देता. तैसाचे द्विध रसू उपजवी प्रीती त्रासू म्हणून हा प्रभंशू विषय संगो. देखे इंद्रियाधीन होईजे तै शीतोष्णांते पाविजे आणि दुःख दुःखी आकळीजे आपणपे. या विषया वाचुनी काहे आणि सर्वथा रम्य नाही ऐसा स्वभावेची पाहे इंद्रियांचा. हे विषय तरी कैसे रोहिणीचे जळ जैसे का स्वप्न आभासे भद्र जाती. देखे अनित्य त्या परी म्हणून तो अवेरी हा सर्वथा संगुण धरी धनुधरा. यं हि न व्यथयन्ते ते पुरुषं पुरुषर्षभ समदुःख सुखं धीरं सोमृतत्वाय कल्पते. हे विषय जया ते नाकळीती तया सुखदुःखे दोन्ही न पाविती आणि गर्भसुसंगती नाही तया. तो नित्यरूप पार्था ओळखावा सर्वथा जो या इंद्रियार्था नागवेची. नासतो विद्यते भावो ना भावो विदते सतः उभयोरपि द्रष्ट्वस्त्वयोस्तत्त्वदर्शिभिः. आता अर्जुन आणिक काही एक सांगेन मी ऐक जे विचार पार लोक ओळखीते. या उपाधी माझी गुप्त चैतन्यासे सर्वगत ते तत्व संत स्वीकारिते.
सलिले पाय जैसे एक होनी मिनले असे परे निवडून राजहंसे वेगळे कीजे. की अग्निमुखे की डाळ तोडोनिया चोखाळ निवडती केवळ बुद्धिमंत. ना ते जाणीवेच्या अयनी करिता दधिकडसने मग नवनीत निर्वाणी दिसे जैसे. की भूस बीज एकवट उपनिता राहे घनवट तेच घडे हे ते फलकट जाणू आले. तसे विचारिता निरसले ते प्रमचु सहजे सांडवले. मग तत्वता ततो उरले ज्ञानियांसी. म्हणून अनित्याच्या ठाई त्या अस्तित्व बुद्धी नाही निष्कर्ष दोही देखिलासे. अविनाशो तु तद्विद्धि येन सर्वमिदं ततं विनाशमव्ययस्यास्य न कश्चित् कर्तुमर्हति. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक दोन ओवी क्रमांक एकाहत्तर ते ओवी क्रमांक एकशे बत्तीस पर्यंत आज आपण पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.